विद्यार्थी मित्रांनो, 7 नंबरचं जे वाक्य आहे किंवा 7 नंबरचा जो प्रश्न आहे तो बघूया आपण. बघा, कोनमापकाचा उपयोग न करता काटकोनाचे 3 समान भाग करणे. आता काटकोन हा 90 अंशाचा असतो, परंतु आपण कोनमापकाचा उपयोग करणार नाहीये आणि कोनमापकाचा उपयोग न करता आपल्याला काटकोन काढायचा आहे आणि काटकोन काढून त्याचे 3 समान भाग करायचे आहेत. प्रश्न बघा, काटकोन काढून त्याचे 3 समान भाग करा, अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर प्रथमतः आपण काय करायचं, काटकोन काढण्यासाठी या ठिकाणी आपण ही रेषा काढूया. अशी रेषा काढल्यानंतर या रेषेवरती आपणाला काटकोन काढायचा आहे. मग म्हणून आपण या ठिकाणी एक बिंदू घेणार बी आणि या ठिकाणी आपण सी, मग याला नाव देऊया बी, इथे सी असं नाव देऊया. आता या बी सी रेषेवरती आपणाला काटकोन काढायचा आहे. मग काय करायचं, हा जो बी बिंदू आहे ह्या बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं आणि कंपासमध्ये साधारणतः एवढं अंतर घेऊन असा अर्ध कंस काढायचा आहे. बघा, हे अंतर आपण मनाने घेतलेलं आहे बीसी रेषेवरती आणि अशा प्रकारे अर्ध वर्तुळ काढलेलं आहे. मग आपल्याला हे 2 बिंदू मिळतात, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू. याच्या सहाय्याने आपल्याला बी बिंदूवरती लंब काढायचं आहे, म्हणजेच आपला काटकोन तयार होईल. बघा, ह्या बिंदूवर इथे आपण कंपासचं टोक ठेवलं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं. बघा, इथपर्यंत बी पर्यंत निम्मा आहे, त्याच्यापेक्षा जास्त आपण अंतर घेतलं आणि वरच्या बाजूला कंस केला. त्यानंतर ह्या बिंदूवर ठेवून तो कंस छेदून घेतला. मग हा छेदन बिंदू आणि हा बी बिंदू आपण काय करूया, पट्टीच्या सहाय्याने सरळ जोडूया तंतोतंत. अशा प्रकारे कोनमापकाचा उपयोग न करता आपण काटकोन काढलेला आहे आणि त्याला नाव देऊया इथे एक्स. एक्स नाव दिल्यानंतर आता त्याचे समान आपल्याला 3 भाग करायचे आहेत. बघा, किती भाग करायचे आहेत, 3. कोनमापकाचा उपयोग करायचा नाही. मग काय करायचं, तर ह्या बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं मित्रांनो, आणि साधारणतः हे जे अंतर घेऊ राहिलो मी ते आपल्या मनाने घ्यायचंय, यासाठी कुठलंही माप नाहीये. बघा, असं कोण बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवून अशा प्रकारे एक कंस काढायचा आहे की जो एक्स बी आणि या सी रेषेला तो छेदेल. मग आपणाला या ठिकाणी वाय ह्या बिंदूला वाय नाव देऊ आणि या बिंदूला झेड नाव देऊ. बघा, वाय आणि झेड हे दोन बिंदू आपणाला मिळाले. मग आता पुढची जी क्रिया आहे ती आपण काय करूया, याच त्रिज्येने कंपासमधला अंतर न बदलता, बघा आपण ज्या त्रिज्येने काय केलेलं आहे की हा कंस काढलेला आहे त्याच त्रिज्येने अंतर न बदलता वाय बिंदूवर ठेवूया आणि इकडे एक कंस करूया. त्याचबरोबर त्रिज्या न बदलता कंपासमधली झेड बिंदूवर ठेवूया आणि वरती एक कंस करूया. आता कंस केल्यानंतर या ठिकाणी हे जे छेदनबिंदू आहेत याला एन नाव देऊया आणि या छेदनबिंदूला एम नाव देऊया. मग पट्टीचा वापर करून बी बिंदूमध्ये एन बिंदू आपण जोडून घेऊया. बघा, पट्टीचा वापर करून एन बिंदूमध्ये तंतोतंत जोडला, त्यानंतर बी बिंदूतून हा एम बिंदू तंतोतंत जोडला. अशा प्रकारे कोनमापकाचा उपयोग न करता आपण काटकोन काढून त्याचे तीन भाग करू शकतो. बघा, आपण काटकोनाचे समान तीन भाग झाले की नाही ते ह्या कोनमापकाच्या सहाय्याने पडताळून बघूया. आपण काय करूया, कोनमापक अगदी या ठिकाणी ठेवूया आणि बघूया. तर बघा, या ठिकाणी 90, 60 आणि 30 अशा प्रकारे समान तीन भाग झालेले आहेत.